माध्यमातून आज अनेक काम झालेली आहे आणि त्या कामांचा फायदा आपण कोणत्याही राजकीय हेतूने ती संस्था कधी सुरू केली नाही तर दोन हजार सात सालापासून त्याला साक्षीदार आहे आणि त्यांनी सांगून द्यावं की आपण जे कट्टू पण सांग ज्या वेळेला आपण इथे जे काय केलं विहिरी खोदून दिल्या कधीतरी तरी डोक्यात होतं का रे राजकारण डोक्यात होतं का आपल्या कधीच नव्हतं म्हणजे आम्हाला फक्त की बाबा आपल्याला चांगलं काम करायचंय शेतकऱ्यांसाठी काम करायचंय त्यांना कसा त्याचा फायदा होईल आणि या पद्धतीने आम्ही आमचं काम कालही करत होतो आजही करणार आहे आणि उद्या देखील करणार आहे हा तालुका इथं तालुका आहे काय मला नवीन नाहीये बारामती तालुका काय नवीन नाहीये त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत काय अडचणी आहेत त्यांच्या काय या सर्वांना चांगल्या माहिती आहे आणि हर्षवर्धन भाऊ असतील अंकिता आहेत राजवर्धन आहेत तुमचे आहेत आमचे वकील साहेब आहेत सर्वांच आमचे हिंदुराव आहेत सर्वांचाच आमचा सागर आहेत सर्वजण मिळून आपण बारामतीचा देखील विकास दादा सक्षम आहेत खंबीर आहे आणि इथे देखील तालुक्याचा विकास करण्यासाठी सक्षम आणि आहे आपण पण ते करू शकतो फक्त एवढच आहे की आपल्यामध्ये आपल्याला कष्ट करायची आपण तयारी ठेवली पाहिजे आणि जे काय करू प्रामाणिकपणे करू कोणीही आपल्यावरती कुठलाही बोट दाखवता कामा नये इथे पण प्रचार करताना प्रत्येक प्रत्येकाने श्रीनिवास आपला आपला वर्ड सांभाळा आपला आपला झाक सांभाळा प्रभात सांभाळा इथून दुसऱ्या प्रभागात जा तिथून तिकडे जा तिकडे काय चाललंय ते बघायला जाऊ नका आपलं आपलं घर आधी नीट सांभाळा सगळं नीट होतंय आणि पुन्हा एकदा सांगते हर्षवर्धन पाहुणच नंबर चार ला आपलं तुतारी वाजवणारा माणूस हा नंबर चार आहे आणि आपल्याला ते चार नंबरचं बटन दाबून भाऊंना जास्तीत जास्त जेवढं काही असेल त्याच्या आपल्याला देऊन दिव। त्यांना निवडून आणायचं आहे आणि बारामतीमध्ये युगेंद्राजांचा नंबर आहे तीन जो गेल्या वेळेला सुप्रिया ताईचा तीन नंबर होता लकी नंबर आहे आपल्याला पण आणि त्याच्यामुळे आपल्याला आपण मंदिरात आहोत इथे आणि देव आपल्या पाठीशी आहेच आणि दादा देखील शंभर टक्के निवडून येतील कुणी काही दबाव टाकला भीती दाखवली काही केलं तरी आमचे काय कुणालाही घाबरत नसतात जे सत्य आहे शेवटी सत्य जयते जे सत्याची बाजू धरतात त्यांनाच शेवटी परमेश्वर यश द्यायचं काम करतो महिला मरण मंडळी तुम्ही विचार करा तुम्हाला जर महागाई जर कमी करायची असेल तर तुम्हाला पवार साहेबांच्या विचाराच सरकार आणावंच लागेल त्या त्या दृष्टीने कामाला लागा तीन चार दिवसच राहिलेले आहेत फार दिवस आपल्याकडे नाही आहे त्याच्यामुळे जितक काही लोकांशी संपर्क करता येईल जेवढ्या लोकांशी तुम्हाला जाऊन भेटता येईल तेवढा भेटायचा प्रयत्न करा आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करते की आपल्याला इथलं तुतारी इथली जोरातच वाजली पाहिजे एवढं बोलून आपली रजा घेते धन्यवाद धन्यवाद दो दोन मिनट